नमस्कार मित्रांनो, मी तुमचा वाहन सोमेश, स्वागत करता VahanTradeच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मी आलो आहे रावेत B R T road auto seven ला. तर मित्रांनो, आज इथे असणार आहे प्रीमियम सेगमेंटच्या गाड्या. तर मित्रांनो, व्हिडिओला वेळ न घालता आपण पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
सर, ही गाडी दोन हजार अठराचं मॉडेल आहे. हिची प्राइस कोट करतोय आपण साडेआठ लाख रुपये. सर, क्रेटा दोन हजार तेवीसची गाडी, ही प्राइस कोट करतोय याची साडेसहा लाख रुपये. इनोवा क्रिस्टा दोन हजार बावीसची गाडी आहे सर, प्राइस कोट करतोय आपण वीस लाख रुपये. दोन हजार तेवीसची गाडी sir, G S plus, single owner आहे. तर गाडीची प्राइस कोट करतोय आपण साडे तेवीस लाख रुपये. सर, दोन हजार नऊची गाडी आहे, दोन हजार तीस पर्यंत पेपर क्लिअर करून घेतलेला आपण. गाडी पण फायनल एक लाख रुपयाला देणार. दोन हजार अकराची गाडी आहे, याची प्राइस कोट करतोय आपण दोन लाख पंचवीस हजार. दोन हजार आठची गाडी आहे सर, ही सिंगल ओनर आहे, याची प्राइस कोट करतोय आपण दोन लाख पन्नास हजार. दोन हजार पंधराची गाडी इटिओस, याची प्राइस कोट करतोय आपण तीन लाख रुपये. दोन हजार अकराची I ten आहे, सेकंड ओनर गाडी आहे सर ही. मॅक्सिमम याची प्राइस कोट करतोय आपण दोन लाख पंचवीस हजार.
तर मित्रांनो, हा होता ऑटो सेव्हनचा गाड्यांचा कलेक्शन. जर तुम्हाला कलेक्शन आवडला असेल आणि आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या पेजला नक्की फॉलो करा. मी तुमचा वाहन सोमेश, DriveTrustTradeeasy.
ये नई दुनिया का ट्रेंड है, ट्रेड में VahanTrade है.